शालार्थ पोर्टलवरील सेवा समाप्त करणे, शालार्थ आयडीचे नियमन करणे, शाळेचे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात स्थलांतर झाल्यास शालार्थ प्रणालीवर बदल करणे या संदर्भात काही मार्गदर्शक सूचना आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 12 नोव्हेंबर 2025 एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्राच्या अनुषंगाने चार महत्त्वाचे संदर्भ आहे आणि त्यानंतर काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. 1. कर्मचाऱ्याने राजीनामा दिल्यास शालार्थ आयडी बंद करून सेवा समाप्त करणे व सदरील कर्मचारी इतरत्र रुजू झाल्यास शालार्थ आयडीचे नियमन करणे. या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्याने ज्या शाळेवरून राजीनामा दिलेला आहे त्या शाळेच्या विभागातील विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी संबंधित कर्मचारी संबंधित विभागात अथवा इतर विभागात रुजू झाल्यास शालार्थ प्रणालीवरील सुविधा वापरून त्याचा शालार्थ आयडी प्रथम पुनर्जीवित करावा. तदनंतर त्या ज्या शाळेतून राजीनामा देण्यात आलेला आहे त्या शाळेसंबंधित वेतन पथक अथवा गट शिक्षणाधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यास डिटॅच करावे. हा कर्मचारी ज्या शाळेत नव्याने रुजू झाला आहे त्या शाळेसंबंधित वेतन पथक अथवा गट शिक्षणाधिकारी यांनी या कर्मचाऱ्यास अटॅच करण्याची कार्यवाही करण्यात यावी. यापूर्वीचा शालार्थ असल्याने नव्याने शालार्थ आयडी तयार करू नये. शाळा इतर जिल्ह्यात स्थलांतरित झाल्यास शालार्थ प्रणालीवर करावयाच्या बदलाबाबत या संदर्भात एखादी शाळा त्याच जिल्ह्यात किंवा इतर जिल्ह्यात किंवा इतर विभागातील जिल्ह्यात स्थलांतरित झाल्यास सदरील शाळा ज्या जिल्ह्यात स्थलांतरित झालेली आहे त्या विभागातील विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी सदरील शाळेचा पूर्वीचा UDISE क्रमांक वापरून सदरील शाळा त्यांचे विभागात स्थलांतरित ठिकाणी प्रणालीवर सुविधेचा उपयोग करून पुनर्जीवित करावा व स्थलांतरित ठिकाणी हस्तांतरित करावा. यानंतर संबंधित वेतन पथक अथवा गट शिक्षणाधिकारी यांनी सदरील शाळेचे स्थलांतरित ठिकाणी शालार्थ प्रणालीवर स्कूल कॉन्फिगरेशन करून घ्यावे अथवा सदरील शाळा ज्या ठिकाणी स्थलांतरित झालेली आहे त्या विभागातील विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी नवीन UDISE क्रमांकाच्या आधारे सदरील शाळेचा समावेश संबंधित वेतन पथक अथवा गट शिक्षणाधिकारी यांनी सदरील शाळेचे स्थलांतरित ठिकाणी शालार्थ प्रणालीवर स्कूल कॉन्फिगरेशन करून घ्यावे. पवित्र प्रणालीमार्फत नियुक्त कर्मचाऱ्यांना शालार्थ आयडी प्रदान करण्याबाबत या संदर्भात संबंधित शाळेच्या शालार्थ प्रणालीवर पदे नमूद नसल्यास संच मान्यतेप्रमाणे विभागीय शिक्षण उपसंचालक, अध्यक्ष, विभागीय शिक्षण मंडळ यांनी त्यांचेकडील प्रणालीवर सुविधेचा वापर करून पदे निर्माण करावीत व अशा कर्मचाऱ्यास शालार्थ आयडी देण्याची कार्यवाही करावी. अध्यापक विद्यालयातील नव्याने रुजू होणाऱ्या शिक्षकांना शालार्थ आयडी देण्याबाबत पवित्र पोर्टलमार्फत अध्यापक विद्यालयातील नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांना वेतन सुरू करण्यासाठी अध्यापक विद्यालयांना UDISE क्रमांक नसल्यामुळे यापूर्वीच्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार संबंधित विभागाचे विभागीय अध्यक्ष यांनी त्यांच्या ऑफलाईन पद्धतीने शालार्थ आयडी देण्याची कार्यवाही करावी. दोन शाळा, शाखा, तुकड्यांवर अर्धवेळ म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे दुसऱ्या अर्धवेळ कार्यभाराचे वेतन शालार्थ प्रणालीतून करण्याबाबत प्रस्तुत प्रकरणी शासन निर्णय क्रमांक वेतन 1221/प्रक्र 42/TNT 3 दिनांक 1 मार्च 2023 मधील तरतुदीनुसार कार्यवाही करण्यात यावी, असं माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.